नमस्कार. आज आपण एका मोठ्या इंटरेस्टिंग प्रश्नावर बोलणार आहोत. artificial intelligence म्हणजे AI हे नक्की काम कसं करतं?
नमस्कार.
हो, अनेकांना वाटतं ही काहीतरी जादू वगैरे आहे.
बरोबर, पण तसं नाहीये. त्यामागे आहे गणित, डेटा आणि अर्थातच तर्कशास्त्र.
आणि आजची आपली चर्चा प्रोफेसर मुकेश टेकवाणी यांच्या एका अभ्यासपूर्ण लेखावर आधारित आहे.
हो, आपण एकदम सोप्या भाषेत उदाहरणांसहित समजून घेऊया की पडद्यामागे नक्की काय चालतं.
सुरुवात करूया?
नक्की. पहिला प्रश्न, AI शिकतं कसं?
हम्म, मला वाटतं अगदी लहान मुलासारखं.
हो, तशी कल्पना करू शकतो आपण. म्हणजे जसं लहान मूल मांजर ओळखायला कसं शिकतं.
अनेक चित्र बघून हे मांजर आहे, हे नाही असं करत करत.
अगदी तसंच. AI सुद्धा काय करतं, त्याला दिलेल्या डेटासेटमधून पॅटर्न्स ओळखायला शिकतं.
फक्त फरक एवढा की ते कोट्यावधी उदाहरणं बघू शकतं, नाही का?
बरोबर. याच्या मुळाशी आहे पॅटर्न रेकग्निशन, म्हणजे नमुने ओळखण्याची क्षमता.
अच्छा.
तुम्ही सिस्टमला डेटा देता, चित्र असतील, टेक्स्ट असेल, आकडेवारी असेल, आणि त्याचा अर्थ काय हे पण सांगता. म्हणजे हे मांजर आहे की कुत्रा, किंवा हा ईमेल स्पॅम आहे की नाही.
हं. ओके.
मग AI त्यातून समान धागे म्हणजे पॅटर्न्स शोधून काढतं.
ओके, म्हणजे जसं ईमेल स्पॅम फिल्टर, लाखो ईमेल्स बघून ते ठरवतं की अच्छा, आत्ताच जिंका किंवा फ्री असे शब्द असले की तो स्पॅम असू शकतो.
किंवा भरपूर उद्गारवाचक चिन्ह असतील तर.
हं. हो, किंवा ते मूव्ही रेकमेंडेशन पण असंच काम करतं ना, म्हणजे ज्यांना इन्सेप्शन आवडला.
त्यांना इंटरस्टेलर पण आवडण्याची शक्यता जास्त आहे.
हां, पॅटर्न AI ओळखतं आणि मग तुम्हाला तसे चित्रपट सुचवतं.
बरोबर.
आणि या सगळ्यांसाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल?
डेटा.
अगदी बरोबर, डेटा. डेटा हा AI इंजिनसाठी इंधनासारखा आहे.
राईट.
चांगला आणि भरपूर डेटा मिळाला तरच AI स्मार्ट बनतं, नाहीतर ते गार्बेज इन गार्बेज आउट म्हणतात ना.
हो, ऐकलंय. म्हणजे चुकीचा डेटा दिला तर निकाल पण चुकीचाच लागणार. तसंच होतं. म्हणूनच मोठ्या कंपन्या डेटा जमवण्यावर आणि चांगल्या डेटावर एवढा भर देतात.
हं, मग हे शिकणं, ही लर्निंग प्रोसेस होते कशी? इथेच मशीन लर्निंग येतं का?
बरोबर. मशीन लर्निंग म्हणजे एम एल. पारंपरिक प्रोग्रॅमिंगमध्ये कसं असतं, आपण नियम लिहून देतो.
हो, if this then that असं काहीतरी.
एक्झॅक्टली. पण एम एलमध्ये आपण नियम नाही देत, आपण फक्त लाखो उदाहरणं देतो.
हं. अच्छा, मग नियम कोण बनवतं?
ते AI स्वतःच शोधतं. उदाहरणांमधले पॅटर्न्स बघून ते स्वतःच नियम तयार करतं. आणि ही पद्धत जास्त प्रभावी ठरते अनेक कामांसाठी.
हं, हं. इंटरेस्टिंग. आणि मग यातून जे तयार होतं त्याला AI मॉडेल म्हणतात.
हो, AI मॉडेल. सोप्या भाषेत सांगायचं तर हा एक प्रशिक्षित कॉम्प्युटर प्रोग्रॅम आहे.
प्रशिक्षित.
म्हणजे ज्याने डेटामधून पॅटर्न्स शिकलेले आहेत आणि आता तो नवीन न पाहिलेल्या डेटावर अंदाज लावू शकतो किंवा निर्णय घेऊ शकतो.
म्हणजे जणू काही व्यायामाने मजबूत झालेल्या स्नायू.
छान उदाहरण आहे. किंवा आपण याला एका AI शेफच्या रूपात पण बघू शकतो.
कसं काय?
अल्गोरिथम म्हणजे समजा रेसिपी, डेटा म्हणजे पदार्थ, साहित्य.
ट्रेनिंग म्हणजे ती रेसिपी शिकण्याची प्रक्रिया.
आणि फायनल मॉडेल म्हणजे आपली तयार झालेली चविष्ट डिश.
परफेक्ट. आणि याच संदर्भात आपण न्यूरल नेटवर्क्सबद्दल पण ऐकतो, नाही का?
हो, ऐकलंय. ते काय आहे नक्की?
ते एम एलचाच एक प्रकार आहे. मानवी मेंदूच्या रचनेवरून प्रेरणा घेऊन ते बनवलंय.
अच्छा, म्हणजे त्यात न्यूरॉन्स वगैरे असतात?
गणितीय न्यूरॉन्स म्हणू शकतो आपण त्यांना. त्यांचे अनेक थर असतात आणि प्रत्येक थर माहितीमधली वेगवेगळी वैशिष्ट्ये ओळखायला शिकतो.
ओके.
यालाच डीप लर्निंग म्हणतात आणि याच डीप लर्निंगमुळे आजकालचे चॅट जीपीटी सारखे शक्तिशाली AI मॉडेल्स शक्य झाले आहेत. डीप लर्निंगची क्षमताच ए आयला अधिक सूक्ष्म आणि गुंतागुंतीचे पॅटर्न्स ओळखायला मदत करते.
हम्म म्हणजे थोडक्यात सांगायचं तर AI नियमांऐवजी उदाहरणांवरून शिकतं.
हो.
डेटामधले पॅटर्न्स ओळखतं आणि अंदाज लावतं.
बरोबर.
आणि मशीन लर्निंग आणि त्यातही डीप लर्निंग हे त्यामागचं मुख्य तंत्रज्ञान आहे.
अगदी बरोबर.
तर आता AI नक्की कसं काम करतं याची एक बऱ्यापैकी स्पष्ट कल्पना आली असेल असं वाटतं.
हो, आणि हे तंत्रज्ञान आपल्या आजूबाजूला सगळीकडे आहे. आपण कळत नकळत ते वापरत असतो.
नक्कीच.
अर्थात आज आपण फक्त वरवरची माहिती घेतली आहे. ए आयच्या जगात अजून खूप काही आहे शोधण्यासारखं.
पुढच्या वेळी आपण ए आयच्या वेगवेगळ्या प्रकारांबद्दल बोलू शकतो. सुपरवाइज्ड, अनसुपरवाइज्ड.
हो, रेनफोर्समेंट लर्निंग पण आहे. पण जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
कोणता?
AI जरी माणसासारखं शिकत असलं तरी ते खऱ्या अर्थाने समजून घेतं का, की फक्त पॅटर्न्सची नक्कल करतं?
हम्म, हा खूप खोल प्रश्न आहे. यावर विचार करायला हवा.
नक्कीच.
बद्दल अधिक माहिती सोप्या भाषेत हवी असेल तर computer science made easy या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या.
आशा आहे की आपल्याला हा व्हिडिओ पॉडकास्ट उपयुक्त वाटला असेल. या व्हिडिओवर आधारित खाली डिस्क्रिप्शनमध्ये काही प्रश्नमंजुषा प्रश्न दिले आहेत. या विषयाबद्दलची आपली समज तपासण्यासाठी ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये आपली मते सांगा. पाहत रहा, शिकत रहा आणि शिकवत रहा. पुढच्या वेळेपर्यंत बाय फॉर नाव.
धन्यवाद.